मला ठाऊक आहे चिंता तुला त्रास देते आणि भीती सतावते. तू पुनश्च त्याच त्याच विचारात अडकतोयस. यावर उपाय आता शांतपणे समजून घे. जर मन शुद्ध नाही तर त्यात जळमटही होतातच आणि आपण नकळत त्यात कोळ्यासारखे कधी गुरफटत जातो हे आपलं आपल्यालाच कळत नाही. दुसऱ्याला दूषणं लावण्यापेक्षा स्वतःला शुद्ध बनवण्यावर लक्ष केंद्रित कर. त्यामुळे इतरांमुळे होणारा त्रास हा आपोआप कमी होईल आणि तुझे चित्त थाऱ्यावर येण्यास अधिक मदत होईल आणि हळूहळू ही चिंता हमखास नष्ट होईल. स्वतःवर केलेले काम हे सगळ्यात श्रेष्ठ काम आहे. ते करत असताना मी आहे तुझ्या पाठीशी. कर्म शुद्ध ठेव आणि भिवू नकोस, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी.